एक दिवस काय झालं की सुंदर सगळ्यांनी मग भगवान भोले बाबाने सगळ्या देवतांच्या आधी गणेशाची पूजा करण्याचा सगळ्यांना त्या ठिकाणी आश्वासन दिलं. सगळ्या देवांना सांगितलं की प्रत्येक देवतेच्या आधी नवे नवे मृत्यूलोकामध्ये सुद्धा कुठल्याही कार्याच्या आरंभी गणपतीची काय केल्या जाईल, पूजा केल्या जाईल. म्हणून सगळ्या पूजेच्या अगोदर नसेल गणपती तर आपण सुपारीच्या रूपाने गणेशाची काय करतो, पूजा करतो. असेच एक वेळेस मग कैलासावरती आनंदच आनंद झाला आणि कार्तिक स्वामी गणपती बाप्पा सगळ्या ऋषीगणांसोबत खेळत होते आणि मणिमय सिंहासनावरती भगवान भोले बाबा आणि महापार्वती बसल्या होत्या आणि कार्तिक स्वामी आणि गणपती बाप्पा खेळत होते. तर सहज नजर भोले बाबांची मुलांकडे गेली की मुलं मोठे झालेले आहेत म्हणे आता. आणि मुलं मोठे झाले की आई वडील काय विचार करतात की मुलांचा काय करायचा, काय करायचा, हा विवाह करायचा. तसंच भगवान भोले बाबांच्या आणि मा पार्वतीच्या मनामध्ये आलं की विवाह योग्य संजातो सुताविति च तावभू विवाहश्च कथं कार्यः पुत्रयो भार्यो शुभम. की दोघेही आता विवाहाच्या योग्य झाले आणि हे दोघांच्या कानावर गेलं आणि दोघेही पळतच आले. भगवान कार्तिकेय म्हणायला लागले, हे मैया, हे पिताजी, मी मोठा आहे तर प्रथम अगोदर माझा विवाह करा. गणपती बाप्पा म्हणायला लागले, नाही नाही, प्रथम माझा विवाह करा. दोघांचा माझा विवाह करा, हे म्हणायचं माझा, ते म्हणायचं माझा. मग भोले बाबा म्हटले, एक काम करूया, ज्याला कोणाला प्रथम विवाह करायचा आहे त्याने प्रथम दोघांनीही जायचं आणि जो पहिल्यांदा पृथ्वी प्रदक्षिणा करून कैलासावर येईल त्याचा प्रथम काय होईल, विवाह होईल. म्हणून अट आहे की यच्चैव पृषि पृथिवीं सर्वा कृत्वा पूर्वभाजते अस्यैव प्रथमं कार्यो विवाह शुभलक्षणः. की जो कोणी प्रथम पृथ्वी प्रदक्षिणा करून येईल त्याचा प्रथम काय केल्या जाईल, विवाह केला जाईल. दोघांना मान्य झालं. कार्तिक स्वामी म्हणे, ह्याच्यात काय अवघड आहे, माझं जे त्या ठिकाणी उडणारं वाहन आहे ते मोर आहे, मी मोरावरती जाऊन उडत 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 पटकन पृथ्वीची काय करेल, प्रदक्षिणा करेल. लगेच कार्तिक स्वामी समोर आले, महादेवांना मा पार्वतीला प्रणाम केला, मोराला आव्हान केलं, मोरावर कार्तिक स्वामी बसले आणि भरदिशी तो मोर उडाला आणि पृथ्वी प्रदक्षिणा करायला कार्तिक स्वामीला घेऊन निघाला. पण गणपती बाप्पा एका ठिकाणीच बसेल होते. गणपती बाप्पा म्हणले, मी पाहिला तर एवढ्या मोठ्या डेरीचा, एवढं मोठं जडवड शरीर आणि माझं वाहन पाहिलं तर एवढूस काय वाहन आहे? उंदीर. कधी ते उंदीर पळायचा, कधी एवढी मोठी पृथ्वीची प्रदक्षिणा व्हायची म्हणे. गणपती बाप्पांनी मग डोकं लढवलं. महाराज बुद्धीचे दाता आहेत ना ते. त्यांनी स्नान वगैरे केलं आणि स्नान वगैरे करून पूजेची सामुग्री आणली, दोन पाट मांडले आणि सुंदर आई वडिलाजवळ गेले, प्रणाम केला. महादेवांना आणि पार्वतीला वाटलं की आपली पूजा करून गणपतीला पृथ्वी प्रदक्षिणाला जायचं असेल म्हणून करायचे असेल तर सांगितलं, माता पिता तुम्ही या, आसन ग्रहण करा. की आसने स्थापिते यत्र पूजार्थं भवतोरिह भक्तौ संस्थितौ तातो पूर्यतां मे मनोरथः. आता तुम्ही या आसनावर बसा आणि माझं मनोरथ पूर्ण करा. आणि सुंदर गणपती बाप्पांनी पूजा केली आणि प्रणाम केला. आणि गणपती बाप्पाने काय केली, महादेवांना आणि मा पार्वतीला 7 प्रदक्षिणा घातल्या. किती प्रदक्षिणा घातल्या? 7 प्रदक्षिणा घातल्या. आणि लगेच म्हणाले की भवतो पूजनं कृत्वा शिवशंकर योरहं सबुद्ध्याहि समुद्रांत पृथ्वीकृत परिक्रमः. आणि 7 परिक्रमा घातल्या आणि लगेच गणपती बाप्पा त्या ठिकाणी महादेव पार्वतीला प्रणाम केला आणि सांगितलं, हे पिताश्री, हे माताश्री, चला आता खरा माझ्या विवाहाची काय तयारी. भोले बाबा आणि माता पार्वती तर एकमेकाच्या तोंडाकडेच बघायला लागले. हा तर इथंच गिरक्या मारतो म्हणे. आणि एवढी मोठी 7 समुद्र सप्त द्वीपांची पृथ्वी आहे, एवढ्या मोठ्या पृथ्वीची प्रदक्षिणा करायला किती काल लागेल. तर गणपती बाप्पाने सांगितलं, तुम्हीच नाही का वेदात सांगितलं, तुम्हाला माहित नाही का वेद काय सांगतो की पुत्रस्य च महातीर्थम पितृश्चरण पंकजम अन्यतीर्थम दुरे वै गत्वा संप्रीयते पुनः मया तु पृथिवीं क्रांता सप्तवारं पुनः पुनः एवं कथं ब्रुवाते वै पुनश्च पितराविह. वेदाने शास्त्राने सांगितलं ना की आई वडिलांची एक परिक्रमा घातली तर पृथ्वी प्रदक्षिणेचं काय लागतं? पुण्य लागतं. आणि मी किती प्रदक्षिणा घातल्या? किती घातल्या? सप्तवारम पुनः पुनः. मी 7 प्रदक्षिणा घातल्या म्हणे, तुम्ही तरी एक सांगितली होती म्हणे. महाराज देवाला मान्य करावं लागलं. सांगू, गणेशाने सांगितलं, जोपर्यंत माता पिता आहे ना तोपर्यंत त्यांना घेतल्याशिवाय तीर्थयात्रा करता येत नाही मुलांना. कारण आईचे 2 चरण, वडिलांचे 2 चरण हे घरातले काय आहेत? 4 धाम आहेत. त्यांना घरात ठेवायचं ना आपण तीर्थयात्रा करत फिरायचं, तीर्थयात्रेचं पुण्य लागत नाही. की पुत्रस्य च महत्तीर्थम पितृश्चरण पंकजम अन्यतीर्थम दुरे वै गत्वा संप्रीते पुनः. किती तीर्थयात्रा करा ती पूर्ण होत नाही. म्हणून त्या ठिकाणी नंतर वाटा आरती झाल्यावर आरती झाल्यावर प्रसाद वाटा. तर त्या ठिकाणी गणपती बाप्पांनी सांगितलं की मी तुम्हाला परिक्रमा घातल्या, आता चला म्हणे मजा करा विवाह. देवाला मान्य करावं लागलं. आणि मग विश्वरूपस प्रजेजस्य दिव्यरूपे सुते उभे सिद्धिबुद्धी रीती ख्याते शुभे सर्वांग शोभणे. एक प्रजापती विश्वरूप नावाचा प्रजापती होता आणि त्याला दोन मुली होत्या. एकीचं नाव होतं सिद्धी, एकीचं नाव होतं बुद्धी. तिलाच आपण रिद्धी सिद्धी म्हणतो. आणि त्या विश्वरूपालाही वाटत होतं की आपल्या मुलीचा विवाह महादेवांच्या मुलाबरोबर करावा. भगवंताने निरोप पाठवला आणि गणपतीचे एक एक नाही तर दोन दोन विवाह केले. किती? दोन दोन विवाह झाले महाराज त्या ठिकाणी. दोन कन्येबरोबर विवाह झाले आणि इकडं ती इकडंच मोरावर फिरते. कोण? कार्तिक स्वामी महाराज. इकडं गणपती बाप्पाचा विवाह झाला, विवाह झाला आणि त्या ठिकाणी सिद्धीपासून क्षेम नावाचा मुलगा झाला आणि बुद्धीपासून लाभ नावाचा मुलगा झाला. त्यांनाच आपण शुभ लाभ म्हणतो. दोन मुलं झाले, विवाह झाले, तरी ती इकडंच उडत होते प्रदक्षिणा करत. मग नंतर एक दिवस प्रदक्षिणा करून आले, मध्येच द्वारावरती नारद भेटले. नारदांचं दर्शन घेतलं, म्हणे धन्य आहे नारदजी, मी पृथ्वी प्रदक्षिणा करून आलो, आल्यानंतर साधूचं दर्शन झालं. आता गणपती माहीत नाही म्हणे मला कुठं आहे. नारदजी म्हणले गणपती का इकडे येऊन बघा काय झालंय, तुम्ही इकडेच फिरत बसलास म्हणे, काय झालं म्हणे, जात्र म्हणे आतमध्ये. पाहिलं तर गणपतीच्या इकडून एक इकडून एक रिद्धी सिद्धी बसलेल्या आणि दोन मुलं खेळत होते. महाराज कार्तिक स्वामींना राग आला, राग आला आणि माता पित्यावर क्रुद्ध झाले आणि स्कंदोपी पितरम नत्वा कोपाग्नी जलस्तथा जंगाम पर्वतम क्रौंचम पितृभ्याम वारिता पिसन. रागवले आणि सांगितलं की मी आज प्रतिज्ञा करत आहे की मी आता कैलासावर राहणार नाही आणि मी विवाह करणार नाही. म्हणून ते असणारे रुसले आणि क्रौंच नावाच्या पर्वतावर जाऊन बसले. मग तिथे अमावस्याला भगवान महादेव जायचे, पौर्णिमेला मा पार्वती जायच्या, अर्जुन बनून महादेव जायचे, मल्लिका बनून मा पार्वती जायच्या. तर तिथेच जे ज्योतिर्लिंग आहे दुसरे मल्लिका अर्जुन, तिथेच ते स्थित झाले. बोलिये मल्लिकार्जुन भगवान की हर हर
जय महादेव.
अशा प्रकारे कार्तिक स्वामींच्या जन्माची कथा आपण ऐकली, गणेशजीच्या जन्माची विवाहाची कथा ऐकली. आपण नंदिकेश्वर भगवान.